घटना दहा डिसेंबर दोन हजार चोवीसची. या घटनेनं दौंड तालुक्यातील यवतचा परिसर खडबडून जागा झाला. दौंड तालुक्यात बिबट्याचा प्रादुर्भाव होताच, पण बिबट्याच्या नावाखाली महिलेचा खून महिलेच्याच नातेवाईकांनी केल्याचं तब्बल दोन महिन्यांनी यवत पोलिसांनी आणि नागपूरच्या सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळेनं उघडकीस आणलंय. दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी यवत पोलीस ठाण्याच्या पाटस पोलीस चौकीत फौजदार सलीम गफूर शेख काम करत होते. त्याचवेळी त्यांना अनिल पोपट धावडे या चाळीस वर्षीय व्यक्तीनं खबर दिली. सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी चुलते बबन धावडे व चुलती लता बबन धावडे हे वरवंडा येथील गट नंबर नऊशे बहात्तर येथील शेतामध्ये कामाकरता गेले होते. दुपारी जेवण करून या चुलतीनं बबन धावडे यांना तुम्ही गवत कापून या, तोपर्यंत मी कांद्याच्या रोपातील गवताची खुरपणी करते असं म्हणत दुपारी पावणे तीन वाजता गवत काढण्यासाठी गेल्या आणि त्यानंतर पत्नी का अजून आली नाही म्हणून पाहण्यासाठी चुलते चार वाजता गेले, मात्र पत्नी कोठे दिसली नाही. हाका मारूनही पत्नीचा प्रतिसाद मिळत नसल्यानं पुतण्या अनिल पोपट धावडे याला चुलत्यानं बोलावून घेतलं. पत्नी लता दिसत नसल्यानं पुतण्याला फोन करण्यास सांगितलं. पुतण्या अनिल यानं लता यांच्या मोबाईलवर फोन केला, मात्र फोन उचलला जात नव्हता. त्यामुळे कुटुंबातील इतर सदस्यांना घेऊन परिसरातील शेतात पाहणी करायला सुरुवात केली. तेव्हा पुतण्या अनिल याला शेजारील दादा दिवेकर यांच्या ऊसाच्या शेतामध्ये बिबट्याचा आवाज झाला. त्यावरून दिवेकर यांच्या शेतात शोधण्यास सुरुवात केली आणि बांधाच्या कडेला चुलती लता धावडे ही पाठीवर झोपलेल्या रक्ताळलेल्या अवस्थेत दिसली. तिचा मृत्यू झाला होता. या घटनेनं परिसरात मोठी खळबळ उडाली. चोपन्न वर्षीय लता धावडे यांना बिबट्यानंच मारलं असावं म्हणून दौंडचे वनपरिक्षेत्र अधिकारी राहुल काळे व शीतल मरगळ यांना फोन करून घटनेची माहिती दिली. वन खात्याचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी पोहोचले. त्यांनी पाहणी केली, पंचनामा केला. त्याचबरोबर शव तपासणी केल्यानंतर लता धावडे यांच्या शवविच्छेदनानंतर विसेरा राखून ठेवला. त्याचबरोबर लता धावडे यांना बिबट्याने जिथे चावा घेतला तेथील लाळेचा नमुना प्रादेशिक न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा नागपूर इथं पाठवण्यात आला. दरम्यान जिल्ह्यात सगळीकडे खळबळ उडाली होती. बिबट्या नरभक्षक बनल्याची चर्चा सुरू झाल्यानं शेतकरी हवालदिल झाले. त्याची चर्चा राज्यभरात वरिष्ठ नेत्यांपर्यंत देखील पोहोचली. वन खात्यानं इथं पिंजरे लावले. दरम्यान ससूनच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या शवविच्छेदन अहवालात मात्र महिलेचा मृत्यू हा डोक्याला आणि तोंडाला जखम झाल्यामुळं त्यांना झाल्याचं दिसून आलं आणि हा अहवाल आल्यापासून पोलिसांना थोडासा संशय निर्माण झाला होता. मात्र नागपूरच्या फॉरेन्सिक प्रयोगशाळेकडे लाळेच्या नमुन्याबाबत येणाऱ्या अहवालासंदर्भात प्रतीक्षा होती. आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यांचा तपासणी अहवाल आला. त्यामध्ये कोणत्याही प्राण्यानं चावा घेतला नसून तशा स्वरूपाचा कोणताही लाळेचा नमुना या ठिकाणी आढळून आला नसल्याचं फॉरेन्सिक तपासणीत दिसून आलं होतं. हा अभिप्राय मिळाल्यानं या महिलेचा मृत्यू हा बिबट्यानं चावा घेतल्यानं झाला नसून त्याला वेगळंच काहीतरी कारण असावं असा पोलिसांना संशय आला आणि त्या दृष्टीनं तपास सुरू झाला. तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी हा तपास सुरू असताना फौजदार शेख आणि त्यांच्या सहकाऱ्यांना गोपनीय माहिती मिळाली. धुळे जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील तिकी या गावचा सतीलाल वाल्मिक मोरे हा तीस वर्षीय मजूर पोलिसांना संशयास्पद वाटला. पोलिसांनी त्याच्याकडे चौकशी केली आणि त्यानं घडाघडा या खुन्याची कबुली दिली. अनिल पोपट धावडे आणि त्याची चुलती लता धावडे यांच्यामध्ये अनैतिक संबंध होते. ते शेतामध्ये वारंवार एकमेकांना भेटत होते. सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास कडेठाण गावच्या हद्दीत मालक अनिल धावडे यांच्या गोठ्यावर काम करत असताना अनिल धावडे यांनी त्याला बोलावलं आणि सांगितले की माझी चुलती लता बबन धावडे ही मला भेटायला येत नाही आणि वरून पैशाची मागणी करते. तुला मी दीड लाख रुपये देतो, आपण दोघं मिळून तिचा खून करू, तू मला मदत कर. असं म्हणल्यानंतर या दोघांनी जीवे मारण्याचा कट रचला आणि अनिल धावडे यांच्या सांगण्यावरून लता धावडे हिला उसाच्या शेताजवळ बोलावून तिचं तोंड दाबलं, तिला बेशुद्ध केलं आणि दोघांनी मिळून दगडानं तिचा चेहरा आणि डोके ठेचून खून केला. अनिल धावडे याने मोरे याला सांगितले की कोणी विचारलं तर बिबट्यानं मारलं असं सांग. तर असा हा बिबट्याच्या नावावर खपवलेला एका महिलेचा खून यवत आणि पाटसच्या पोलिसांनी आणि नागपूरच्या प्रयोगशाळेनं ससूनच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी अत्यंत निष्पक्षरित्या केलेल्या तपासानं उघडकीस आणला. दरम्यान अशाच अपडेटसाठी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.